आता एक घाटकोपर दुर्घटना झाल्यानंतर लोक जागरूक व्हायला लागले की अरे हे Hoarding आहेत, मग ज्याला त्याला भीती वाटते हे पडलं तर तसं ते कोसळलं,
सर, अति जागृत झालेले आहेत, नुसते जागृत नाही आहे
मग ते जागरूक होणं चुकीचं आहे का?
सर. जागृत होणं चुकीचं आहे, पण जागृतेच्या अंडर दुसरं पण काय होऊ नये. हात हलवणारे व्हिडिओ टाकलेत, उद्या तुम्ही माझ्या होर्डिंगवर जा आणि काढा व्हिडिओ.
हे तुम्ही म्हणताय हात हलवलं की आता तुम्ही म्हणताय ना बाकीच्यांनी पण तपासणी करूया ना.
तुम्ही या, या करूया, तुम्ही स्वतः जा. माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही तुमच्याकडे प्रोफेशनल कॅमेरे आहेत सगळे, एक नाही 10 जणांचा
म्हणजे सरळ ऑन कॅमेरा बोललेत की तुम्ही त्यांना ऑफर करायचं, ऑफर
तो बोलतायत, मग त्यांनी दाखवावं मला की मी दिलं आहे त्यांना. दिलं असेल तर त्यांनी घेतलं असेल.
नाही, पण ते तर म्हणतात की तुम्ही प्रयत्न करत होतात त्यांना मॅनेज करायला, पटवायचा प्रयत्न करत होतात, पैसे देण्याचा प्रयत्न करत होतात, त्यांना लाच देण्याचा प्रयत्न करत होतात किंवा
नाही, तसं काही झालं नाही साहेब, नाही नाही, तसं काही झालेलं नाही आहे, तसं काही झालेलं नाही आहे. ते अक्षरशः खोटं आहे आणि त्याच्यात काही अर्थ नाही आहे.
एवढं त्या रहिवाशांच्या जीवाचा प्रश्न आहे. जर घाटकोपरसारखी दुर्घटना घडली आणि चुकून जर कधी आपलं Hoarding जर कुठे कोलॅप्स झालं तर ते देखील धोकेदायक आहे, ते तुम्हाला कोणालाही पटणार नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
पण तुम्ही म्हणता याच्यामध्ये तुम्ही महानगरपालिकेच्या नियमांची योग्य पूर्तता केली आहे का?
केलेली आहे 100%.
मग आम्ही त्याची तपासणी करू वॉर्डला.
येस येस, करा ना, करा ना. म्युन्सिपाल्टीकडनं व्यवस्थित रीतसर जे काय रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे मी हे Hoarding बांधलेलं आहे. ते अजिबात धोकादायक नाही आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. घाटकोपरमध्ये Hoarding कोसळून मोठी दुर्घटना घडली आणि त्याचे प्रतिसाद पूर्ण मुंबई नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात उमटले. मुंबईतील अनेक बेकायदेशीर होर्डिंगवरती महानगरपालिकेने कारवाई केली. असं म्हणा की झोपलेल्या महानगरपालिकेने होर्डिंगच्या बाबतीत कारवाई करायला सुरुवात केली. लोअर परळमधून पण असाच विषय आलेला. लोअर परळमध्ये navi chaal, अतिशय जुन्या असलेल्या या चाळी, तिकडे शेजारी असलेल्या होर्डिंगबाबत स्थानिकांनी तक्रार केली की हे Hoarding त्रासदायक आहे किंवा आमच्या जीविताला धोका होऊ शकतो किंवा हे हलतं आहे. तर असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यासोबत आलेलो आहोत. विषय थेट आणि विषय रोखठोक. आपल्यासोबत या होर्डिंग चालवणारे, Hoarding एजन्सी चालवणारे क्षीरसागर आहेत आणि हे Hoarding त्यांच्याच मालकीचं आहे किंवा त्यांच्या कॉन्ट्रॅक्टचं आहे. थेट त्यांच्याकडूनच आपण प्रश्न उत्तरं करूया की काय याच्यातली सत्यता आहे आणि काय याच्यात लपवलं जात आहे, काय खरं आहे काय खोटं आहे. क्षीरसागर साहेब, स्वागत आहे आपलं आमच्या स्टुडिओमध्ये.
हा Hoarding, काही गोष्टी आम्हाला माहितीपूर्ण पण विषय हवेत, म्हणजे याबाबत आम्हाला माहिती द्या. ही घाटकोपरची जी दुर्घटना घडली आणि हे Hoarding होतं, हे कोसळलं, तर याच्यामध्ये असं काय तफावत होती की जेणेकरून हा असा एवढा मोठा अपघात झाला, की कुठे दक्षता नाही घेतली गेली किंवा काय वाटतं? तुम्ही या व्यवसायात आहात होर्डिंगच्या, अनेक वर्ष हा व्यवसाय करता अशी आम्हाला माहिती मिळाली आणि तुमच्यावरती एक मोठा आरोप झालेला आहे. कदाचित उद्या तुमच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी काही कार्यकर्ते पण धावत येतील, जे असेल ते, पण सध्या आम्हाला सुरुवातीला ही माहिती द्या, ही घाटकोपरची दुर्घटना घडली, हा काय विषय होता आणि काय याच्यामध्ये ड्रॉबॅक होते,
घाटकोपरची जी दुर्घटना झाली ते
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस. स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
वास्तविकपणे नेग्लिजन्सचाच विषय होता. त्या नेग्लिजन्समध्ये भरीत भर पडावी असं झालं की त्यावेळेचं क्लायमेट पण फारच डेंजरस होतं आणि त्या दोघांचा मेल झाल्यामुळे व्यवस्थित न बांधल्या गेल्या होर्डिंगमुळे ते Hoarding कोसळलं. ते Hoarding अगदी छोटं दिलं होतं त्यांना आणि त्यांनी त्याच्यात 4 ते 10 पट बांधलं. म्हणजे परमिशन होती छोटी आणि त्यांनी त्याच्या 10 पट बांधलं, जे चुकीचं आहे. म्युन्सिपाल्टीच्या हद्दीमध्ये आणि म्युन्सिपाल्टीच्या एरियामध्ये कोणताही गोष्ट Hoarding असो की कोणते असो इलिगल बांधता येतच नाही आणि बांधलं तरी ते सगळ्यांच्या निदर्शनात येतं आणि म्युन्सिपाल्टी स्वतःच ॲक्शन घेते. म्युन्सिपाल्टी झोपली राहत नाही. त्या घाटकोपरमध्ये पण म्युन्सिपाल्टीने वारंवार लिहिलेलं आहे. ते GRPच्या हद्दीत असल्यामुळे त्या व्यक्तीने नेहमीच दिशाभूल केली आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली. चुकीचं आहे. त्यांनी जे बांधलं आहे ते पण चुकीचं होतं. त्यांनी जी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतली नाही, त्यामुळे ही दुर्घटना झाली.
नेमकी काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती असं वाटतं? टेक्निकल थोडंसं सांगा ना, पूर्ण डिटेल आम्ही
टेक्निकल असं आहे की त्यांनी ज्या इंजिनियरनी त्यांना जशी वास्तू बांधायला द्यायला पाहिजे तशी त्यांनी ती बांधून घेतली नाही, एवढंच त्याच्यातलं तफावत आहे. म्हणजे Hoarding बांधताना तुम्ही जातीने हजर राहायला पाहिजे. तुम्ही व्यवस्थित तो काम करतायत का लोक, त्याच्यात सिमेंट कालवून व्यवस्थित टाकतायत का, ते जेवढं पाहिजे तेवढं आज सांगितलं आहे तेवढं केलं आहे का, त्यांनी व्यवस्थित सगळे काय पॅरामीटर्स बांधले आहेत का, इंजिनिअरिंग ड्रॉइंगप्रमाणे आहे का, एवढंच व्यवस्थित बघितलं तरी भरपूर होतं.
आता सर्वसाधारण हे किती फूट किंवा किती मीटर उंच होतं हे घाटकोपरचं?
घाटकोपरचं मला वाटतं 100 ते 150-125 फुटाच्या वरती Hoarding होतं, कारण का ते फारच मोठं होतं.
आणि मग त्याची फुटिंग म्हणजे त्याला आपण म्हणतो पाया, तो किती खोल असायला पाहिजे होता?
पाया तो साधारणतः पाया 15 ते 16 फूट असायला पाहिजे होता विथ पायलिंग. पायलिंग तर आधी फारच आत जातं, म्हणजे 10 मीटर 20 मीटर, जसं ते इंजिनियर डिसाईड करतात तसंच आपल्याला द्यायला हवं. आपण आपली we are not engineers, म्हणूनच आपण त्या इंजिनियर्सना आणि मोठ्या लोकांना अपॉइंट करतो, त्यांना त्यांची फी देतो, त्यांना वेळोवेळी बोलवतो, बाबा तुम्ही बघा, जर तुम्ही त्याच्यामध्येही कंजूसी केलीत मग त्याचा रिपरकशन हे घाणेरडं येणारच.
अपॉइंट करतो. म्हणजे घाटकोपरचं जे कोसळलं, त्याचे व्हिडिओ आले, ते वरून असं कोलॅप्स होऊन कोसळलं गेलं, ते मुळासकट असं काही निघालं नाही ना म्हणजे.
नाही, ते त्यांनी अक्षरशः बांधलेलंच चुकीचं होतं. खरं म्हणजे जर तुम्हाला साईज दिलं आहे 20 बाय 20 किंवा 30 बाय 30 की 40 40, तुम्ही तेवढंच बांधलं ना. जर तुम्ही 10 पट त्याच्या बांधलं, 40 40च्या 10 पट म्हणजे जवळजवळ 200 फूट आणि 300 फूट, तर ते बरोबर नाही ना. ते वास्तूला पण बरोबर नाही. त्याप्रमाणे ते फाउंडेशन करायला लागतं आणि सगळे पॅरामीटर चेंज होतात. त्यांनी काय केलं, स्वतःहूनच व्हॅल्युएशन केलं की मी असं केलं तर, मी तसं केलं तर, मी स्वतः, तसं नाही होत. जे इंजिनिअरिंग ड्रॉइंग देतात त्याप्रमाणे तुम्ही करा.
एनिवे Kshirsagar सर, आम्ही मुद्द्यावर येतो.
सर,
आपण कुठे राहता?
मी गिरगावात राहतो.
हा व्यवसाय जो hoardings आहे हा तुम्ही किती वर्ष करता आणि काय एक्सपिरियन्स आहे तुम्हाला?
मी या व्यवसायामध्ये जवळजवळ 30-32 वर्ष आहे आणि मला या व्यवसायातलं सगळं तंतोतंती सगळं माहिती आहे आणि त्याप्रमाणे मी सगळ्या प्रिकॉशन घेऊनच काम करतो.
हा व्हिडिओ जो नवी चाळच्या बाजूचा होता हा व्हायरल झाला आहे, हा तुम्ही पाहिला का? त्याच्यामध्ये जी बातमी, हा नवी चाळीतील हे आमच्या विभागात राहणारे आमचे नागरिक आहेत, यांनी कळकळीची विनंती करून ती बातमी आम्हाला दिली आणि आम्ही ती केली.
हा मी पाहिला तो अक्षर
त्यानंतर आम्ही पाठपुरावा करत करत तुमच्यापर्यंत आलो की म्हटलं आता स्पष्टीकरण पण घ्यायला पाहिजे की काय सत्यता आहे, काय तफावत आहे. आम्हाला कळलं की साऊथ मुंबईत राहणारे आणि इवन आमचा चॅनलही साऊथ मुंबई आहे, म्हणजे दक्षिण मुंबईत तुम्ही राहता, गिरगावात राहता, तर त्या अनुषंगाने म्हटलं आपण आता हे समोर समोरच विचारूया, काय खरं काय खोटं.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
तुम्ही महाराष्ट्रीयन व्यक्ती आहात,
नाही, हे बरं केलं तुम्ही की समोरच्याची बाजू मांडलीत आणि मांडायला तयार झालेत, हेच मला चांगलं वाटतं. मी एक मराठी व्यावसायिक आहे.
आता तुमची
या इंडस्ट्रीमध्ये मराठी व्यावसायिक फारच कमी आहेत. त्यामध्ये देखील मी सर्वाईव्ह झालेलो आहे आणि जे काय म्युन्सिपाल्टीचे कायदे आहेत ते तंतोतंती फॉलो करून आपल्याला काम करायचं आहे, एवढं आपल्याला कल्पना आहे.
नाही, पण ती तरुण मंडळी तिकडची, तिथे तर एक पत्रकार व्यक्ती होती आणि एक ते सणस म्हणून गृहस्थ होते आणि इतर तिकडे स्थानिक रहिवासी होते. हे असं बिछूट आरोप नाही करणार. आता तुम्ही कुठेतरी काहीतरी फॉल्ट केलेत ना, ते म्हणतात की तुम्ही काय कुठेतरी नियमांची पायमल्ली केली आहे असं म्हटलेलं आहे. काय खरं सांगा तुम्ही.
सर, मी तुम्हाला एक मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
आता ते आम्ही शोधून काढू की तुम्ही नियम मोडलेत की नाही.
त्या चाळीमधल्या प्रत्येक माणसाला कल्पना आहे की मी इथे Hoarding बांधतोय. त्या सगळ्या चाळीतल्या माणसांना माहिती आहे की मी काय करतोय, ही सगळी त्यांना कल्पना आहे. त्यांच्याकडे माझे सगळे पेपर्स आहेत. म्युन्सिपाल्टीकडनं व्यवस्थित रीतसर जे काय रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे मी हे Hoarding बांधलेलं आहे. ते अजिबात धोकादायक नाही आहे. घाटकोपर होर्डिंगचं झाल्यानंतर म्युन्सिपाल्टीने आमच्यावर म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत आम्हाला ऑडिट रिपोर्ट करून द्या, म्हणून आम्ही त्याच्यासाठी स्पेशली परत इंजिनियर्सना अपॉइंट केले. त्यांना सांगितलं बाबा काय करायला पाहिजे, ह्याच्यात आणखीन काय सेफ काय करायला पाहिजे. तर त्यांनी आम्हाला सगळं सांगितलं की बाबा हे ऑडिट रिपोर्ट आहे, एकमध्ये काय करायला पाहिजे, ते सगळे आम्ही गुणधर्म जे काय त्यांनी सांगितले ते आम्ही केलेले आहेत. धोकादायक जे ते म्हणतायत आणि काही व्हिडिओ वाकडे तिकडे जे ते लोक टाकायचा प्रयत्न करतात, त्यांनी एक करावं की ब्रिजवर तुम्ही उभे राहा, एका स्टेडी कॅमेराला घ्या, 10 माणसांना उभे करा, त्याच्यानंतर ते व्हिडिओ तुम्ही त्या होर्डिंगवर लावा, भर पावसात लावा. तुम्हाला जो पावसाचा वेग पाहिजे, मी जो व्हिडिओ काढलेला आहे तेव्हा 90% पाऊस दाखवत होता, विंड प्रेशर तेव्हा होतं हाय, ते पण मी माझ्याकडे आहे आणि मी सगळे फोटो काढून व्हिडिओ काढून माझ्याकडे रेडी आहेत. मग मी तुम्हाला ते द्यायला तयार आहे. मग तुम्ही हा व्हिडिओ कधी हात हलवून काढला, का काढला? तुमच्यासारख्या पत्रकार लोकांनी त्यांना विचारायला पाहिजे, बाबा आपण ब्रिजवर उभं राहू, भर पावसात उभे राहू.
नाही पण हो मान्य आहे ना, पण तुम्ही म्हणता तशी तपासणी तर आम्ही स्वतः पण करायचा प्रयत्न करणार. शेवटी लोकांच्या जीवनाचा प्रश्न, एवढं त्या रहिवाशांच्या जीवाचा प्रश्न आहे.
करा ना, करा आहे ना, करा ना, अगदी योग्य आहे,
जर घाटकोपरसारखी दुर्घटना घडली आणि चुकून जर कधी आपलं Hoarding जर कुठे कोलॅप्स झालं तर ते देखील धोकेदायक आहे, ते तुम्हाला कोणालाही पटणार नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
पण तुम्ही म्हणता याच्यामध्ये तुम्ही महानगरपालिकेच्या नियमांची योग्य पूर्तता केली आहे का?
केलेली आहे 100%.
मग आम्ही त्याची तपासणी करू वॉर्डला.
येस येस, करा ना, करा ना, आणि नंतरच तुम्ही काही व्हिडिओ वगैरे टाका सर.
मग तुम्हाला महानगरपालिकेने त्या इमारतीपासून जवळच्या काही फूट अंतरावरती इथे बांधायला परवानगी दिली कशी, हा प्रश्न निर्माण होतोय.
नाही नाही नाही, तसं नाही आहे ते. महापालिका काय बघते, माझ्या या जागेमध्ये माझ्याकडे जागा आहे ना, त्या जागेतच बांधायचं, दुसऱ्याच्या एरियामध्ये बाजूची जागा आहे ही 162 आहे, 162 CS number 1 माझा आहे तो 1/162 आहे. मी माझ्या जागेत बांधायचा परवानगी घेतलेली आहे. मग मी
मग त्याची उंची आणि त्याचं जे साईज आणि वेट हे सगळं तुम्ही नियमानुसार केलेलं आहे.
अगदी महानगरपालिका येस, मी एकही इंच मोठं नाही करत, एकही इंच छोटं नाही करणार, व्यवस्थित केलेलं आहे.
नाही पण ते तिकडचे शिकलेले सुशिक्षित रहिवासी होते, ते असा आरोप कसा काय करतात तुम्ही?
पण त्यांना कल्पना आहे ही Hoarding मी बांधतोय, त्यांना कल्पना आहे माझी परमिशन त्यांच्याकडे आहे, सगळंच माझं त्यांच्याकडे आहे.
परमिशन देखील मी त्यांना कॉपी दिलेली आहे. त्यांनी म्हणावं की मी नाही दिली आहे.
अच्छा क्षीरसागर साहेब, मुद्द्याचा प्रश्न, त्यांनी असाही आरोप केला की कुठेतरी तुम्ही त्यांना मॅनेज करायचा प्रयत्न केलात. जर तुम्ही नियमात ओके होतात तर तुम्ही कशाला मॅनेज करायला गेलात त्यांना?
सर, मी मॅनेज करायला कोणालाही गेलेलो नाही आहे. एक, आम्ही जेव्हा Hoarding बांधतो तेव्हा आजूबाजूचे लोक आम्हाला त्रास द्यायला येतात, काही लोक छळायला येतात, काही लोक काय करायला येतात. त्यांचा उद्दिष्ट काय असतो आम्हाला कल्पना नसते. मी कोणालाही मॅनेज, त्यांनी दाखवावं की मी त्याला मॅनेज केलं म्हणून मला प्रूफ द्या, मी देतो. आणि गणपतीला येतात न होळीला येतात, हे छोटे छोटे आम्ही आजूबाजूला लोकांचे सण पाळावेला असतात. मी पण हिंदू आहे, मला पण माझं पण कर्तव्य आहे की इतर लोकांचे, इतर प्रांतांचे लोक एकमेकाला मदत करतात, मी माझ्या बांधवांना मदत नाही करायची असं कसं होईल? पण आज तुम्ही मला म्हणताय की त्यांना मी काय दिलं, मी काही नाही दिलं आहे त्यांना.
तो वेगळा म्हणजे सरळ ऑन कॅमेरा बोललेत की तुम्ही त्यांना ऑफर
तो बोलतायत, मग त्यांनी दाखवावं मला की मी दिलं आहे त्यांना. दिलं असेल तर त्यांनी घेतलं असेल.
नाही, पण ते तर म्हणतात की तुम्ही प्रयत्न करत होतात त्यांना मॅनेज करायला, पटवायचा प्रयत्न करत होतात, पैसे देण्याचा प्रयत्न करत होतात, त्यांना लाच देण्याचा प्रयत्न करत होतात.
नाही, तसं काही झालं नाही साहेब, नाही, तसं काही झालेलं नाही आहे, तसं काही झालेलं नाही आहे.
किंवा
ते अक्षरशः खोटं आहे आणि त्याच्यात काही अर्थ नाही आहे.
जर क्षीरसागर आपण जे बोललात, आम्ही रितसर परवानगी नियमानुसार आणि हे सगळं घेऊन चाललेलो,
तुम्हाला पत्र बघायचे असतील तर मी तुम्हाला स्वतःहून दाखवायला तयार आहे.
जर तुमच्यामध्ये जर या पूर्ण ह्या स्ट्रक्चरमध्ये किंवा तुमच्या होर्डिंगमध्ये जर कुठेतरी नियमांची पायमल्ली केलेली असेल, कुठेतरी चुकीचं असेल, तर तुम्हालाही कारवाईला सामोरं जावं लागेल तुम्हाला.
तर म्युन्सिपाल्टी या कारवाई करते. हो हो हो, ते म्युन्सिपाल्टी घेतेच. हो, म्युन्सिपाल्टी फार स्ट्रिक्ट आहे. Hoarding घाटकोपरचं पडल्यानंतर म्युन्सिपाल्टी जेवढी आज ॲक्टिव्ह आणि हे आहे,
नाही, पण म्युन्सिपाल्टी स्ट्रिक्ट आहे म्हणताय, पण म्युन्सिपाल्टी चुकीच्या गोष्टी पण पाठीशी घालते, अशी कितीतरी इलिगल गोष्टी आम्ही मुंबईत दाखवू तुम्हाला.
नाही त्याची मला कल्पना नाही आहे. मी माझ्या होर्डिंगपुरतं बोलू की इतर वेळ तो तुमचा विषय आहे, तुम्ही योग्य ते करते धरते आहात, तुम्ही करू शकता.
नाही, फक्त होर्डिंगचा विषय नाही, महानगरपालिका स्ट्रिक्ट आहे म्हणताय ना, तर महानगरपालिकेची किती स्ट्रिक्ट आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे, मुंबईकरांना माहिती आहे.
आता बघा सर, तो हा सामाजिक विषय आहे, त्यावर मी कसं बोलू तुम्ही मला सांगा. आज मी एक मराठी मनुष्य आहे, त्याच्यावर मी टिकलेलो आहे आणि मी तो धंदा व्यवस्थित करतोय जाणून
नाही, इथे मुद्दा मराठी व्यक्तीचा नाही आहे, इथे लोकांच्या जीविताचा प्रश्न आहे की तुमच्या स्ट्रक्चरमुळे तिकडे काहीतरी धोका निर्माण होऊ शकतो का.
जीविताचा आहे
आता ह्याची पूर्ण तपासणी देखील आम्ही देखील करण्याचा प्रयत्न करणार आहोत, आम्ही नाही करू शकत,
सर. आता हे सर्टिफाय लोकल, एक लोकल मनुष्य करणार की एक इंजिनियर करणार की
ती संबंधित यंत्रणा करणार, जी तज्ञ आहेत.
करणार, बरोबर, परफेक्ट आहे, त्यांनीच केलेलं आहे.
बरोबर
मी काय माझं सर्टिफिकेट दिलेलं नाही आहे.
बरोबर.
स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत त्यांनीच दिलं आहे, स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत त्यांनी ऑडिट केलं आहे, सगळे काय पेपर व्यवहार आम्ही त्यांच्या थ्रूच केलेले आहेत. फक्त मी माझं लेटरहेड देऊन म्युन्सिपाल्टीला ॲक्नॉलेज करतो, बाबा मी तुला दिलेलं आहे, तुझ्या जेवढे काय लॉ आहेत ते मी पूर्तता केलेली आहे आणि करत राहील. आता उद्या जर त्यांनी सांगितलं नितीन असं कर, असं केल्याने चांगलं होईल, मी ते पण करायला तयार, मी ते पण करायला नव्हे. मग आता मी त्यांना उलटं विश करीन की आता त्यांची रिडेव्हलपमेंटला बिल्डिंग जाते, त्यांचं चांगलं व्हावं, मराठी माणसाचं चांगलं व्हावं, अशीच माझी इच्छा आहे. आणि ते टिकत राहावे, टिकून राहावे Mumbai मध्ये, एवढीच माझी इच्छा आहे त्यांची. मला त्यांच्याबद्दल बाकीचं काय वैर नाही, कारण का मी त्यांना चांगलं ओळखतो, ती चौकमुळे पोरं चांगली आहेत, पण ते कुठेतरी त्यांना कोणतरी हवा घालते, तेल घाल, काय करतायत माहीत नाही मला.
का असं कोण हवा का घालेल काय?
का माहिती कोणाचे वेस्टेड इंटरेस्ट काय असतील आजकाल सांगू शकतो का आपण? आपण कोणाच्याबद्दल काय बोलू शकत नाही, आपण तिथेच कमी पडतो.
नाही, तसा विषय नाही आहे. आता एक घाटकोपर दुर्घटना झाल्यानंतर लोक जागरूक व्हायला लागले की अरे हे Hoarding आहेत, मग ज्याला त्याला भीती वाटते हे पडलं तर तसं ते कोसळलं,
सर अति जागृत झालेले आहेत, नुसते जागृत नाही आहेत
मग ते जागरूक होणं चुकीचं आहे का?
सर. जागृत होणं चुकीचं आहे, पण जागृतेच्या अंडर दुसरं पण काय होऊ नये हे पण तुम्ही भान ठेवा ना. आज म्युन्सिपाल्टीला तुम्ही चुकीचे हात हलवणारे व्हिडिओ टाकलेत, उद्या तुम्ही माझ्या होर्डिंगवर जा आणि काढा व्हिडिओ,
हे तुम्ही म्हणताय हात हलवलं की आता तुम्ही म्हणताय ना बाकीच्यांनी पण तपासणी करूया ना
तुम्ही या करूया, तुम्ही स्वतः जा. माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही तुमच्याकडे प्रोफेशनल कॅमेरे आहेत सगळे आहेत, एक नाही 10 जणांचा,
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
मला काय प्रॉब्लेम आहे? Hoarding is not a hidden thing ना, की बाबा मी खोलीत लपून ठेवला आहे की बॅगेत लपून ठेवला आहे काय, it's all out open.
Open.
मग तुम्ही चुकीची कल्पना, तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही माझ्याशी बोला ना. उगाच तुम्ही काहीतरी अफवा पसरवणं, चुकीचं काहीतरी लोकांना सांगणं हे बरोबर नाही ना, असं माझं मत.
नाही नाही, अफवा पसरवण्याचा विषय त्यांचाही नव्हता, आमचाही नाही आहे. विषय असा, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला थेट संपर्क साधला
Thank you, त्याबद्दल मी आभारी आहे की तुम्ही माझी पण बाईट घेताय, मी आभारी आहे त्याच्याबद्दल की दोन्ही बाजूचे विषय आज घाटकोपरमुळे सगळं काही अस्तव्यस्त जे झालेले आहे.
आणि
आमची इंडस्ट्री अक्षरशः प्रॉब्लेममध्ये आहे फक्त घाटकोपरमुळे. कोणीही त्रास दिलेला नाही त्याला आणि त्यांनी कोणालाही त्रास दिलेला नाही. Hoarding ही अशी वस्तू आहे की ज्यांनी कोणाचाही त्रास होत नाही. आम्ही प्रत्येकाच्या कंपाऊंडमध्ये उभे असतो, एका बाजूला उभे असतो आणि व्यवस्थित शांतपणे उभे असतो, कोणाला त्रास देत नाही. तरी देखील आमच्यावर असं वेळ यावी ही आमचं दुर्दैव समजायचं. घाटकोपर अशी वेळ परत कोणी कोणावर येऊ नये अशीच आमची इच्छा आहे.
हे श्री Nitin Kshirsagar होते. navi chaal, lower parel, सेनापती बापट मार्ग या ठिकाणी असलेला Hoarding आणि त्यावरती स्थानिकांनी घेतलेला आक्षेप याचं स्पष्टीकरण घेण्यासाठी आणि खरं खोटं जाणून घेण्यासाठी आपण क्षीरसागर यांच्याशी वार्तालाप केलेला आहे. या ठिकाणी त्यांनी देखील काही गोष्टी फेटाळून लावलेल्या आहेत आणि चौकशी व्हावी असं ते जाहीरपणे बोलत देखील आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.